सप्रेम नमस्कार मतदार बांधवांनो. आज आपल्याला प्रश्न पडलेला आहे की परभणी जिल्ह्यामध्ये आहे तरी काय की इथं बलाढ्य नेते येत आहेत. तर सांगायचं असं की परभणी जिल्ह्यामध्ये हा मतदारसंघ खूप मोठा आहे, इथं भरमसाठ पैसा आहे आणि इथल्या म मतदार बांधवांना आमिष दाखवून आपलंसं करून मतदान घेऊन पुन्हा चार वर्ष त्याच्याकडे बघितलं जरी नसलं तरीही चालतं, असा हा मतदारसंघ आहे. ज्याचा आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये जर आपलं धोरण टेकत नसेल तर ते काय करतं, इकडं तिकडं बघतं कुठं असा मतदारसंघ आहे का जिथं आपल्याला आपलं धोरण टेकवता येईल. जिथं आपल्या ग्रामपंचायतला अडीच किलोमीटरचा साधा खडकी रस्ता करणं होणार खडीचा, तर तो येतो आणि इथं परभणी जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या गोष्टी करतो. तर असं हे करून आमिष दाखवून आपलंसं करता येतं. आपलंच सांगायचं म्हटलं तर गेल्या विधानसभेला आपण जोरामध्ये तयारी केली होती, परंतु मला आजूबाजूच्या चार खेड्याचं ऐकावं लागतं, म्हणून विशाल कदम यांचा फॉर्म पडल्या पडल्या आपण आपला फॉर्म माघारी घेतला किंवा मताचं विभाजन होऊ नये मराठा मताचं. तर असे बलाढ्य असताना एवढे मॅनपॉवरवाले, एवढे त्यांचं नातेसंबंध, इथलं भूमिपुत्रांचे एवढे सगळे असताना देखील यांना उमेदवारी नाही भेटली. म्हणूनच ही एक आपल्यासाठी संधी आहे. आपल्याला अपक्ष म्हणून का होईना पण जनतेनं स्वीकारलं, जनतेनं स्वीकारलं नसतं कारण इथल्या जे चर्चेतले आहेत मे मेंबर तर त्यांचं ऐकावं लागलं असतं आणि त्यांचा अर्ज पडल्यानंतर आपल्याला उमेदवारी नसती भेटली. तसंच असतं परभणीच्या इतिहासामध्ये शिवसेना बरेच वर्ष झाले एकोणीसशे एक्क्याण्णवपासनं आहे. तर इथं जर राष्ट्रीय लेवलचे नेते आणले, हा नेता म्हणजे आज पंतप्रधान जरी झाले तरी ते देखील उमेदवार आहे आणि मी देखील उमेदवार आहे. आज तो सामान्य उमेदवारच आहे, एवढं काही महत्त्व द्यायची आवश्यकता नाही. तर अशा नेत्यांना जर आणलं आणि एकदा जर हे गड काबीज केला तर पुन्हा इथं कायमचं वर्चस्व राहील हा असं त्यांना वाटतंय, पण इथला मतदार जागरूक आहे. जर हे एकदा कब्जा झाला तर इथून पुढं पूर्ण लुटायचंच काम करणार आहेत, जे की इतक्या वर्षामध्येही डेव्हलपमेंट झालं नाही, त्याच्याही पलीकडं अंधारात आणि धुळीमध्ये धुळीचं साम्राज्य.
होईल. आणि हे जे रोड वगैरे आहेत हे झाले तर याचा टोल बी वसुला वसुली करण्यात येणार येणार आहे. टोल नाका देखील आता गंगाखेड परभणी रोडवर नंबर एक रोड झाला वाटत आहे तुम्हाला, पण आता काही दिवसांनी टोल नाका चालू होईल, तिथे शंभर शंभर रुपये टोल लागेल सगळ्याला. हे बी लक्षात घ्या. हे काय यांनीच केलेलं नाहीत कामं, यांनी जर केले तर मग टोल कसला, हे बी प्रश्न आहे. बाकीचं एवढं काही हे करण्यापेक्षा आपण हेच लक्षात घ्यायचं, जाणीवपूर्वक ह्या गोष्टी विसरायच्या नाहीत, यांच्या आमिषाला बळी पडायचं नाही, मतदान करायचं. आपण ह्या टप्प्यामध्ये तयारी कमी असल्यामुळं आपल्याला मतदानाला जास्त मतदारपर्यंत पोहोचू शकता शकलो नाही. त्याच्यामध्ये आपल्या गाडी एकच असल्यामुळे प्रचार यंत्रणेसाठी एकच गाडी होती, ती पण वर्कशॉपला गेल्यामुळे जास्तीत जास्त मत मतदार बांधवांपर्यंत पोहोचता आलं नाही. तरी बी काहींना पोहोचलो आणि काही गावांना भेटीही राहिल्या. तर असो कसं हा पैसे जमा करायचा प्रोग्राम नव्हता, आपण हा वर्गणीमधून फॉर्म टाकलेला आहे. पुन्हा जर आपण गावोगावी जाऊन जर वर्गणी जमा करत बसलो तर हे लोक म्हणतील हे काय द्यायचं तर इथलंच घेऊन गेला आमच्याच गावातलं, असं होऊ नये म्हणून आपण वर्गणीचा प्रोग्राम थांबवला आणि निधी कमी पडत असल्यामुळं प्रचार यंत्रणेवर थोडंसं एवढं भर देता आला नाही. तरीही तुम्ही सर्वांना सहकार्य केलं, आपापल्या नातेवाईकांना मत जे काही आपले परभणी जिल्ह्यात संपर्क आहेत त्या सर्व संपर्कातील व्यक्तींना आपण फोन लावले, हेही मला कळालं लांबून. काही काहींचं इतर जिल्ह्यात जे आहेत त्यांचे इतर रिलेटिव्ह आहेत त्यांना देखील त्यांनी फोन लावून हे केलं. तर ही एक चांगली आनंदाची बातमी वाटली हे कळता. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आता मुद्दे भरपूर आहेत, एक शॉर्टकटमध्ये घेतो, तुम्ही समजून जा, म्हणता हे काय बोलत आहे, पण वेळेचं बंधन आहे, सर्वांचा फोन मी घेऊ शकलो नाही बऱ्याच लोकांचा, आणि काहींना कामामध्ये असल्यामुळे तर भेटताही आलं नाही. तरी आपण नाराजी व्यक्त करण्याची काही गरज नाही, काम आपलं सर्वांनाच करायचं आहे. प्रत्येक गावामध्ये आपण लेटर पॅड आपण देणार आहोत, एक प्रतिनिधी नेमणार आहोत. भविष्यात ही नाही तर दुसरी निवडणूक कुठली ना कुठली आपल्याला विजय प्राप्त करायचा आहे, सर्वसामान्य बांधवांना पुढे न्यायचं आहे. आणि दुसरी एक गोष्ट मला एक एवढी हे वाटतं, गावामध्ये जे आपले येतात चार पाच जण बाहेरचे, तर ह्याला हे जे आम्हीच दाखवायचा प्रयत्न करतात, मित्रांनो ह्या हा मतदारसंघ खूप मोठा आहे, इथं हे लोक यांच्याकडे किती संपत्ती असली तर हे लोक काही आपल्याला काही देणार नाहीत. ह्या निवडणुकीला कोण पैसा सोडू शकत नाही, आणि सोडला तरी बी ते काय करतात, गावातल्या चार दोन माणसाला चहा पाणी खर्चा पाणी हे करतात, बाकीच्या मतदाराला काही भेटत नाही. तर हा एक प्लस पॉईंट आहे. आणि इथून पुढे हे जागरूक होणार आहे, पैसा सुटणार नाही. मागच्या इलेक्शनला पैसा सोडून देखील सेकंड नंबरला असे धडक देणारा उमेदवार होता आपल्या गावामध्ये, आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये. तर अशाही व्यक्तीला यावेळेस संधी भेटली नाही.
तर आता आपल्याला संधी भेटली, पुढच्या वेळेस आपल्याला विधानसभेला कोणी म्हणणार नाही माघार घ्या म्हणून. आता जरी आले तरी आता आपल्याला थोडंफार राजकारणामध्ये वर्चस्व मिळालं, हे आपली उमेदवारी हे झाल्यामुळं अपक्ष का होईना, तर ह्याचा आपल्याला पुढच्या विधानसभेला नक्कीच फायदा होईल. ह्याही ह्याच्यामध्ये आपण इतिहास बदलून टाकणार आहोत. आणि तुम्ही विष्णू भाऊला मत म्हणजे वेस्ट मत असं समजू नका. तुमच्या मताचा मत हे अनमोल आहे आणि कॅल्क्युलेट कसंही लावू दे ह्यांनी जातीवर कशावर बी, तर <clears throat> यांचे कॅल्क्युलेट लावूनच यांनी उमेदवार पाठवला आहे. परंतु तुमचं मत हे बहुमोल आहे, अनमोल आहे. त्या मताला मी नक्कीच मार्गी लावणार आहे, हे लक्षात घ्या. तुमचं मत वेस्ट जाणार नाही हे याची मी खात्री देतो. आणि भविष्यात आपल्याला आपल्या जिल्ह्यातील व्यक्तीला प्रथम प्राधान्य जाते द्यायचं आहे. कारण मी हे ह्याच्यासाठी म्हणत आहे की आपण भारताचा नागरिक आहे, एका डिपॉझिटवर कुठेही आपण दुसऱ्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो किंवा चार व्यक्ती चार वेळेस कुठल्याही चार ठिकाणी उभा राहू शकतो, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु इथल्या व्यक्तीने कधी समोर यायचं? हमेशा दारिद्र्य रेषेखालीच राहिलेला जिल्हा आहे, मागास जिल्हाच आहे. म्हणून इथले इथं बी टॅलेंटेड लोक आहेत, त्यांना समोर या. आणि आपण ज्यांना आपण निवडून देतो, दोन वेळा आमदार करतो, दोन वेळा खासदार करतो, मग ह्यांचं काम आहे की आपण राष्ट्र राज्याच्या लेवलला जावं, केंद्रामध्ये जावं, का आपलं हेच धरून बसू नये. इथं जनतेला, इथल्या नवीनला तरुणांना बी शा चान्स द्या ना. दोन दोन तीन तीन वेळा आपण संधी घेऊन देखील आपण चान्स देत नाहीत. ही मोठ मोठी दुर्दैवाची बाब आहे. मित्रांनो, मला फक्त एक वेळेस संधी द्या, मी लगेच माझी जागा खाली करेन पुढच्या वेळेस. आणि तुमच्यासारखा जो सामान्य कष्टकरी आणि आपल्या जातीसाठी, समाजासाठी, शेतकरी बांधवांसाठी, इथं उद्योगधंदे आणण्यासाठी व तसेच स्पर्धा परीक्षेचे जे अभ्यास करण्या करणारे आहेत, असा उमेदवार आपण स्वतः देणार आहोत. मला फक्त एक वेळेस संधी द्या. मी इथं कायमचं धरून धरून बसणार नाही आहे. मतदारसंघ परभणीला चिटकून नाही राहणार मी. मला पुढं जाऊन मला केंद्रातून आणायच्याच योजना, पुन्हा केंद्रामध्ये काम करायचं आहे, स्टेटमध्ये काम करायचं आहे आपल्याला. आणि इथं या ठिकाणी मी जागा करू खाली करून मी माझ्यासारखा होत करू आणि सामान्य शेतकरी बांधवांच्या वेळेला आपण उमेदवारी देऊन पुढं करणार आहोत, हे लक्षात घ्या. सर्वांना संधी द्यायला पाहिजे, ही लोकशाही आहे. हे हे आपल्याला हे जे आहे, हे जे आहे वर्षानुवर्ष चाललेलं आहे एकाच एकाच उमेदवाराला, हे सगळं मोडून काढण्यासाठी मतदान करायचं आहे. आणि जास्तीत जास्त आज नव्वद टक्के तरी मतदान झालं पाहिजे, याकडे आपल्याला लक्ष करायचं आहे, लक्ष केंद्रित करायचं आहे. सर्वांना माहिती द्यायची आहे, मतदानापर्यंत बूथपर्यंत आपल्याला आणायचं आहे. तर समजून घ्या, वेळेचं बंधन आहे. सर्वांनी आपलं तीस नंबरचं चिन्ह आहे, तीस नंबरच्या चिन्हाला, नागरिक या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करून एक सर्वसामान्याच्या लढाईमध्ये आपण एक एक इतिहास घडवणार आहेत. ह्यामध्ये खारीचा वाटा असा आपला असावा म्हणून आपण मतदान करावे हीच विनंती. धन्यवाद.